Hello friends, welcome to my vlog. कसे आहात? सो आज टेम्परेचर आहे ट्वेंटी सिक्स डिग्री, म्हणजे लिटरली इतकं गरम आहे ना, कार इतकी गरम झाली होती. सो हा लॉंग विकेंड आहे. आज आम्ही निघालो आहे Elora. हे टाऊन आहे, खूप सिनिक आहे आणि खूप सुंदर आहे. सो ते Explore करूया म्हटलं. सो तुम्ही पण हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्यासोबत कनेक्टेड राहा.
आणि Elora जाताना जी ड्राईव्ह होती ना, ओ my God, please तुम्ही हायवेवरून जाऊ नका, आतल्या रस्त्याने जा. इतकी सुंदर ड्राईव्ह होती, सगळीकडे शेत, डोंगर आणि हिरवे झाडं.
फ्रेंड्स, आम्ही आलो आहे बघा, Eloraला आलो आहे आणि चला मग Explore करूया, बघूया काय काय आहे. भरपूर काही गोष्टी आहे, चला जाऊया. चला माझ्यासोबत. इकडे बघा काहीतरी आहे, टॉल मॅन बनवलाय. Look at it, is so tall guys. बघा असं सगळं डाऊनटाऊनमध्येच आहे.
सो या Elora म्यूजमध्ये ना असे अस्थेटिक शॉप होते, म्हणजे टोटली ओल्ड, ओके, आणि खूप मस्त होते. वेगळ्या टाईपचे आईस्क्रीम शॉप होते खूप सारे, खूप वेगवेगळ्या टाईपचे फ्लेवर मी बघितले. सो येस, इथे नक्की व्हिजिट द्या आल्यावर आणि आईस्क्रीम घ्यायला रेडी राहा, कारण की खूप मोठी लाईन असते. <laughs> बघा तुम्ही किती सुंदर आहे ओल्ड टाईपचे शॉप, ओके, म्हणजे असे शॉप तुम्हाला सिटीमध्ये नाही पाहायला मिळणार. So it's a beautiful thing to watch. आणि शॉप ऑल्सो तुम्हाला वाटलं तुम्ही शॉपिंग पण करू शकता.
पण बघा इथे असे क्यूट शॉप आहे असे ओल्ड टाईपचे आणि ऑफकोर्स कॅनेडियन टाईपचे. बघा किती सुंदर आहे, ब्युटिफुल आहे ना. सगळे दुकान आहे ऑफकोर्स. आपले ते मॉल वगैरे असं नाही, छोटंसं टाऊन आहे. तर बघा इथे मागे असे मस्त दुकानं वगैरे. इथे पण बघा तुम्ही, बघा माझ्या मागे जी लाईन दिसते ना, ही आईस्क्रीम घ्यायची लाईन आहे. सो सगळे बघा लाईनीत उभे आईस्क्रीम घ्यायला. तुम्हाला झूम करून दाखवते.
सो हे जे Elora मिल आहे ना, ही पहिले एक ओल्ड मिल होती, पण now it is converted to a restaurant. आणि रेस्टॉरंट हे त्या रिव्हरला फेसिंग आहे. सो तुम्ही बसता आणि समोर तुम्हाला पूर्ण रिव्हरचा लुक आहे.
आता आपण चाललोय ब्रिजकडे. इथून खूप छान दिसतो. मग इथे दिलाय, ब्रिजचं दिलंय बघ. हे बघ, इथे मस्त हे अंकल म्युझिक वाजवतात आहे मस्त पैकी. पण आहे मस्त, लोक असे रिलॅक्स कयाक करतात इथे. असं ओल्ड टाउन आहे मस्त आणि बघा खाली आणि कयाकिंग करतात आहे खाली रिलॅक्स असा ब्रिज आहे. Okay guys, so this is very famous. Okay,
So बघा या मिलचा व्ह्यू बघा, ते जे विंडो दिसतात ना तिथे रेस्टॉरंट आहे आणि पूर्ण समोर आहे वॉटर फेसिंग आहे की नाही मस्त. सो येस, या ब्रिजवर नक्की या आणि व्ह्यू बघा तुम्ही, खूप छान आहे. चला मग आता पुढे अजून जाऊया अँड डाऊनटाऊन Explore करूया.
इथे ना सगळे लोकल शॉप्स आहे. ओके, ब्रँडेड वगैरे असे नाही आहे, सगळे लोकल आहे. इकडचे लोक जे लोकल सगळे यूज करतात असे शॉप्स आहे. मजा येते बघायला, युनिक एकदम.
आणि मला ना हे वुमन्सचं क्लोथिंग शॉप खूप आवडलं. इतकं ओल्ड टाईपचं होतं आणि ब्युटिफुल होतं. असे शॉप मी कधीच बघितले नाही आणि तिथे कलेक्शन पण खूप छान होतं काही. सो हे जे Elora ब्रेड आहे ना, नक्की ट्राय करा गाईज. मी खूप ऐकलं या ब्रेडबद्दल, बट अनफॉर्च्युनेटली आम्हाला मिळाली नाही because it was sold out. आणि या मर्मेड शॉपला नक्की भेट द्या गाईज, खूपच युनिक शॉप आहे. एकदम ओल्ड टाईपचं सगळं होतं. टॉईज पण बघा किती क्यूट क्यूट छोटे होते. ज्वेलरीपासून इतके वेगळे प्रकार होते आणि चांगलं मोठं आहे. ओके, थ्री सेक्शन की फोर सेक्शनमध्ये ते डिवायडेड आहे. आणि ज्वेलरी पण बघा किती युनिक टाईपची होती.
आणि येस, हा म्युझिक बॉक्स तर खूपच युनिक होता, म्हणजे मला आवडतो हा आणि माझ्या मुलाला पण खूप आवडला because त्यांनी फर्स्ट टाईम बघितलं.
नुसतं फिरव हां.
आणि या डायरीज बघा, सो कलरफुल आणि येस, मी म्हटलं ना अस्थेटिक आणि ओल्ड टाईप्सचं, असं तुम्हाला नॉर्मल आपल्या सिटीच्या शॉपमध्ये कधीच बघायला मिळणार नाही. सो नक्की व्हिजिट करा हे शॉप. आणि बघा लॅम्प्स, नाईट लॅम्प्स छोटे छोटे मस्त होते बघा. आणि हे बघा, आणि हे बघा डोरला लावायचं ते काय म्हणतात त्याला, कुंड्या म्हणतात, माहीत नाही, ते नॉक करताय तर पण बघा किती ओल्ड टाईपचे आणि किती वेगवेगळे ते बघ, फ्लावर शेपचं सुद्धा आहे. आणि हे ओल्ड क्लॉक टॉवर पण खूपच युनिक होतं. सो एक ग्लास स्टुडिओ हे पण मला एक युनिक स्टोअर वाटलं. आणि येस, इथे काचेपासून वेगवेगळे गोष्टी बनवल्या होत्या आणि त्या एकदम बघण्यासारख्या होत्या, बघा तुम्ही पण. आता आपण थोडंसं डाऊनटाऊनपासून वॉक करत आल्यावर आपल्याला व्हिक्टोरिया पार्क ही जागा लागते. सो इकडे ना एक साईन आहे, तुम्ही बघा, ती मिस नका करू, बघा. सो असा छानसा रस्ता आहे, थोडासा तुम्ही हायकिंग म्हणू शकता, खूप नाही, एकदम थोडंसं आहे. आणि हा जो व्ह्यू तुम्ही बघताय हा आहे लवर्स लीप पॉईंट. मी लवर्स लीपवर उभी होती. सो हा लवर्स लीप पॉईंट बघायला ना खाली खूप पायऱ्या आहे, स्टीप पायऱ्या आहे. मी गेली नाही कारण की माझा मुलगा was not ready to go, कारण की खूप जास्त पायऱ्या होत्या. पण तुम्हाला जर असेल इच्छा तर नक्की तुम्ही त्या पायऱ्या उतरून खाली बघायला जा, खूप सुंदर व्ह्यू आहे असं मी ऐकलं आहे, बरेच लोकं दिसले मला. आणि आता जे तुम्ही बघताय ते आहे Elora Gorge. ओके, तो हे खूप फेमस आहे आणि हा पॉईंट पण मिस नका करू. मागून रस्ता आहे ब्रिजवर यायला, सो हे नक्की बघा, खूप सुंदर व्ह्यू आहे. सो ही आहे ग्रँड रिव्हर आणि लुक ॲट the view.
काय क्रिस्टल क्लिअर पाणी आहे की ढगांचं रिफ्लेक्शन पाण्यात पडतंय.
सो फ्रेंड, असा होता आमचा दिवस आणि मस्त स्पेंड झाला. छान आहे. तुम्ही तीन चार तास स्पेंड केले तरी इनफ आहे. छोटंसं टाऊन आहे, काही काही लुकआउट पॉईंट्स आहे आणि डाऊनटाऊन आहे सिनिक. भरपूर गर्दी होती लाँग विकेंड असल्यामुळे. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्याच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.